नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आरोपीला फाशी. सर्वांनी आजूबाजूला न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला फाशी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 4 वर्षाच्या चिमुकली यज्ञावर झालेल्या अत्याचार आणि क्रूर हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचे वातावरण आहे. आज मालेगावात पहाटेपासून शहरातील रस्त्यांवर लोकांचा प्रचंड जमाव उसळला होता. रामसेतू पूल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा संपूर्ण परिसर मानवी महासागराने भरून गेला होता. रडणाऱ्या आईंचे आवाज, रागाने थरथरणारे तरुणांचे चेहरे आणि हातात यज्ञाचे फोटो घेऊन चालणाऱ्या मायलेकींच्या पावलांचा आवाज, हे दृश्य शब्दात मावणारे नव्हते. बाजारपेठ, दुकाने, वाहतूक सर्व काही शांत होतं. फक्त रस्त्यावर उमटणारा एकच आवाज ऐकू येत होता, यज्ञासाठी न्यायाची मागणी. 4 वर्षाच्या यज्ञावर झालेल्या अमानुष कृत्याने प्रत्येकाच्या मनात खोलवर जखम केली आहे. खेळण्यात गुंतलेली, हसणारी निष्पाप बालिका एका क्षणात क्रूरतेची बळी पडली. आरोपी विजय खैरनर सध्या पोलीस कोठडीत असला तरी नागरिकांचा संताप शमणारा नाही. आज शहरात दिसलेला मोर्चा हा केवळ निषेध नव्हता, तो काळजात ज्वालामुखीसारखा पेटलेला वेदनेचा आवाज होता. लाखो महिलांनी एकाच हाकेत सांगितले की आता मुलींच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही तडजोड होणार नाही. त्यांच्या पावलांमध्ये भीती नव्हती, होता फक्त राग, दुःख आणि बदलाची मागणी. रस्त्यावरून चालताना प्रत्येक आईच्या चेहऱ्यावर यज्ञाची प्रतिमा उमटली होती. त्या ज्या निर्धाराने या रस्त्यावर उतरल्या, त्यातून स्पष्ट होत होतं की समाज आता शांत बसणार नाही. मालेगावच्या गल्ली बोळांमध्ये आज जो भावनिक उद्रेक दिसला, तो एका दिवसाचा नव्हता. तो अनेक वर्षांपासून साचत गेलेल्या असुरक्षिततेचा, दुर्लक्षित भीतीचा आणि मुलींवरील अत्याचारांविरोधात उभ्या राहिलेल्या नवीन लढ्याचा प्रारंभ होता.
रस्त्यांवर हजारो आवाज एकसाथ घुमत होते. लाखो मुली, महिला आणि बालिका या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. आमच्या मुली सुरक्षित हव्यात, हा आवाज कोणत्याही राजकीय वा सामाजिक चौकटीत अडकणारा नव्हता. हा आवाज फक्त मानवी असहिष्णुतेविरुद्ध होता. न्याय मिळावा ही मागणी जितकी जोरदार होती, तितकाच कायद्यावर विश्वासही लोकांमध्ये दिसत होता. नागरिकांनी आज स्पष्ट केले की ते अराजकतेचा मार्ग न निवडता न्यायव्यवस्थेलाच साथ देणार आहेत. तपासात सहकार्य, साक्ष पुरावे देण्याची तयारी आणि दोषीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी लोकांचा विश्वास दृढ होता. या एका घटनेनं समाजाच्या मनात सुरक्षा आणि जागृतीची गरज अधिक तीव्रपणे अधोरेखित केली आहे. आज मालेगावने दिलेला संदेश दूरदूरपर्यंत पोहोचला आहे. यज्ञा नावाची एक लहानशी मुलगी जी या जगात नाही, तिच्या नावाने समाज एकत्र गुडूप बसलेल्या भीतीला फुटून बाहेर येण्याची ताकद देत होता. तिच्या जाण्यानं निर्माण झालेलं दुःख हे कधीही भरून न येणारं आहे, पण या संतापातून उभा राहिलेला बदल मात्र नक्कीच मोठा आहे. आता प्रत्येक घरात मुलांच्या सुरक्षिततेबाबत चर्चा होणं गरजेचं आहे. प्रत्येक समाजात जागृती निर्माण होणं गरजेचं आहे आणि संशयास्पद घटना दिसल्या तर गप्प बसायचा काळ संपला आहे. यज्ञाच्या नावानं मालेगाव पेटलं आणि या उफाळलेल्या वेदना आता न्यायच शांत करेल. न्यायाची लढाई सुरू झाली आहे आणि हा संघर्ष न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही.